स्थानिक तिवसा पोलीस स्टेशनच्या वतीने रविवार सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त पोलीस निरीक्षक प्रदीप शिरस्कार यांच्या संकल्पनेतून तिवसा शहराचा सुपुत्र शहीद सचिन श्रीखंडकर यांच्या वडिलांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. यावेळी सर्व पोलीस कर्मचाऱ्यांच्या वतीने पोलीस ठाण्यासमोर असलेल्या शहीद सचिनच्या स्मारकाला मानवंदना देण्यात आली. आसाम, त्रिपुरा येथे भारत देशाच्या रक्षणार्थ शत्रूशी लढत असताना एकोणीस जुलै दोन हजार दोन रोजी सचिन श्रीखंडकर यास वीरमरण आले होते. आज या घटनेला तेवीस वर्ष पूर्ण होत असताना प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून तिवसा पोलीस ठाण्याकडून शहीद सचिनच्या स्मृतीस अभिवादन आणि कुटुंबाप्रती कृतज्ञता व्यक्त करीत शहीद सचिनचे वडील सुदामरावजी श्रीखंडकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पत्नी आणि भाऊ उपस्थित होते. शहीद जवानांच्या शौर्याने पोलीस निरीक्षक शिरस्कर यांनी अभिमानास्पद कौतुक केले. यावेळी P I Sunil Patil, P S I Ganesh Sapkal, P S I Suresh Shinde, P S I Unesh Pisalkar, P S I Akshay Bhama Nagare, police महिला आणि पुरुष अंमलदार तसेच शहरातील माजी सैनिक सुरेश उईके, बंडू खडसे, किशोर घुरडे, देवदास देवगडे, बायस्कर, मनोज वाडणकर, विक्की कोलगडे, नांदणे आदी उपस्थित होते. प्रथमच शहीद सचिन श्रीखंडकर यांच्या वडिलांच्या हस्ते ध्वजारोहण झाल्याने तिवसा पोलिसांच्या या अभिनव उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. जनसमर्थन न्यूज, तिवसा, अमरावती.